मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या विश्वासनगर येथील नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 24 मीनाताई ठाकरे स्मार्ट स्कूल येथे जागतिक योग दिन उत्साहात साजरा. विश्वासनगर येथील महानगरपालिकेच्या मीनाताई ठाकरे स्मार्ट स्कूलमध्ये पतंजली योगपीठातर्फे विद्यार्थ्यांसमोर योग प्रात्यक्षिके सादर करण्यात आली.
इसमें ही हमारा आत्मविकास समाया है. मैं खुद के प्रति, कुटुंब के प्रति, काम, समाज और पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांति.
10. हात साईडला वर डावी बाजूची श्वासाबरोबर 1, 2, 3, 4.
नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, योग शिक्षिका कविता पाटील, चारुलता शिरसाट, काजल मोरे, भारती वाणी यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व प्रात्यक्षिकांच्या आधारे सांगितले. मुख्याध्यापिका शशिकला पाटील यांनी प्रास्ताविक केले. यावेळी युवा नेते प्रेम पाटील, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, विलास गायकवाड तसेच शिक्षक शिवाजी शिंदे, गणेश लोहार, अनिता शिराळे, उज्ज्वला एखंडे, वर्षा भालेराव, संगीता देवरे, ज्योती गर्दे, प्रकाश गायकवाड, श्रमिक. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.